नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील My English Book Standard 3 या विषयातील A Guessing Game, page number is 29. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू A Guessing Game. Good day children, today we are going to learn the lesson A Guessing Game. Listen carefully and learn to play the game. लक्षपूर्वक ऐका आणि हा खेळ खेळायला शिका. तुम्ही या धड्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते लक्षपूर्वक ऐकायचं आणि हा खेळ कसा खेळायचा आहे ते तुम्ही समजून घ्यायचं आहे. Teacher says, "Please pay attention." Teacher म्हणतात, इकडे लक्ष द्या. Today we are going to play a guessing game. ओळखण्याचा खेळ खेळूया. गेसिंग म्हणजे ओळखणे. I shall give a card to each one of you. Each one म्हणजे प्रत्येकाला. मी तुम्हाला प्रत्येकाला एक कार्ड देणार आहे प्रत्येकाला. Look at the picture and the word on your card. Look at the picture म्हणजे चित्राकडे पहा. Don't show it to the other. एक कार्ड देणार आहे, त्याच्यावरती एक चित्र आणि एक शब्द लिहिलेला असेल. ते कार्ड तुम्ही कोणालाही दाखवायचं नाही. It's a fruit. हे एक फळ आहे. या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा, ॲपल लिहिलेलं आहे आणि ॲपलचं चित्र काढलेलं आहे. अशा पद्धतीने हे कार्ड असणार आहे. Do you know the English word for it? आता इथे चित्र दिलेलं आहे, त्या चित्रांसाठी तुम्हाला इंग्रजी शब्द माहिती आहे का? त्या चित्राला काय म्हणतात इंग्लिशमध्ये ते माहिती आहे का? Good, now that's your name. Make group of five. म्हणजे या फळाचं जे नाव आहे ते तुमचं नाव असेल. आता पाच जणांचा ग्रुप तयार करायचा आहे आणि हा खेळ खेळायचा आहे. Each group will sit down in a circle. एका सर्कलमध्ये तुम्ही बसायचं आहे. सर्कल मीन्स गोल करून, वर्तुळ करून तुम्ही बसायचं आहे. Now let your friends guess your name. If they can't, show them your card and tell them who what you are. Ready? म्हणजे तुम्ही तयार आहात का खेळासाठी? सर्कलमध्ये तुम्ही पाच जणं बसायचे आहेत आणि एकमेकांना तुमची नावं ओळखायला सांगायची आहेत. आणि नाही ओळखलं तर तुमचं तुम्ही सगळ्यात शेवटी तुमची तुमची नावं सांगायची आहेत. तुमची कोणती नावं आहेत, तुम्ही कोण आहात ते सांगायचं आहे. तयार आहात या खेळासाठी? तर पहा, या ठिकाणी आपण पाहू कोणता खेळ आहे. इथे I am a guava. I am a mango. हा मँगो आहे. I am a lemon. ही लिंबू आहे. I am a banana. ही मी केळी आहे. I am an orange. मी संत्री आहे. अशा पद्धतीने ही फळांची जी नावे आहेत ती तुमची नावे आहेत असे समजायचं आहे. असा हा खूप मजेशीर खेळ आहे. तुम्ही नक्की खेळून पहा. हा खेळ खेळत असताना, हा खेळ सुरू करण्यापूर्वी प्रत्येक मुलाला त्याच्या स्वतःच्या कार्डवरील नाव माहिती आहे का नाही याची खात्री करून घ्यावी आणि नसेल तर त्याच्या कानात हळूच ते नाव सांगावे. म्हणजे समजा या मुलाला मँगो हा शब्द वाचता येत नाही, तर त्याला हळूच कानात सांगावे की तू मँगो आहेस, कोणाला माहीत नसेल त्यांना समजून सांगावे.
तू आंबा आहेस.
म्हणजेच बालमित्रांनो, मुलांना इंग्रजी शब्दांची ओळख होणे, पाठांतर होणे हा या खेळाचा उद्देश आहे. हसत हसत खेळ खेळत शिकता येते. समजलं बालमित्रांनो?